नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पुणे येथील लाईव्ह पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू, ज्याचे कमीत कमी दर आहे 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारीचे. कमीत कमी दर आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5050 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तांदूळ, ज्याचे कमीत कमी दर आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 12800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग, ज्याचे कमीत कमी दर आहे 9400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 10200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे उडीद, ज्याचे कमीत कमी दर आहे 9200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 10800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे 1060 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1560 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1310 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे वाटाणा. कमीत कमी दर आहे 7800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मसूर. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे पुणे येथील लाईव्ह काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि धन्यवाद.